नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहे Sagan lande YouTube channel. तर आपण आज आलेले पडकई. पडकई ही कशी केली जाते आपण माणसाकडे, जुनी माणसं आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहेत. पडकई कशी केली जाते आणि पडकईपासून काय काय फायदे होतात ते संपूर्ण सांगणार आहेत आपल्याला बाबा. तर बाबा, पडकई कशी केली जाते?
सांग तू बस.
अहो, ही प्रत्येक आम्ही 9-10 गडी मिळून ही सावड करीत असतो आम्ही. प्रत्येकाच्या तिकडे एक एक दिवस, एक एक दिवस हे करीत असतो आम्ही. म्हणजे
पडकईपासून काय काय फायदे वगैरे काय?
फायदा म्हणजे आता रोपा केलं म्हणजे त्याच्यावर ते चांगला राब वाढत, चांगला पीक येत आहे, पीक चांगलं येत आहे पद्धतशीर.
रोपं चांगले येतात, पीक चांगलं व्यवस्थित येत आहे.
हा.
हा रोपा तू बोल.
वर हा ना, हा ना बारीला खाली. हा कसं आहे बुवा आमचा कडाका.
चल या बाजूला, ह्या बाजूला.
नशिबान आहे बघ.
हा.
बघ नशीब मा कसे.
फास्ट पाळलाय.
बघ मा. होय. हा.
सगळाच वाना.
आणि सगळे व्यवस्थित खडं नका मारू.
खडे नका मग.
गाणी सगळी येतात.
आपली काढा रे.
तुमच्या गेलं तर पाहिजे ना.
ते काय माहिती.
वाळून गेले आखी.
तसा काढायचा तसा वर आहे घरी.
तिथंच वरल्या बाजूला त्या उमरांमध्ये चिंगरी कुराडी ना दोन जणांच्या तर मोकार मुळे होती भाऊ. लय रागात चिंगरी आहे तिथं. ती राहिली मायाकून बावड्या नाही पाहिली होती ती.
जरा जरा पुढं.
आखी ना इथं एक झाला आता एवढा भात होता. आता ही किराणा तोडता ना.
नाही बा.
हे रे बा ही बा.
पावशे.
अरे म्हणजे मागून चोरलाय ना, हा मध्येच आलाय.
नाही नाही काय म्हणणार.
नाही वसावटे नाही.
हा.
भाताचा वसावटे.
जाताना सांगायचं बा.
हा तिचा का नाही म्हणा चोरला हे वसावटा का.
अरे हात, अरे त्याच्यामुळे खालून आले, हात घेऊन गेले.
त्याला म्हणलं विचारून ये बाबा वाटाला.
नाही जाऊन दे मग मांडू करायचं सर्व म्हणणार
मग
तेव्हा तो करून जाणार.
मग
झालं.
तेव्हा काय सावली राहणार आहे का?
मग चढ बस नाही उचल.
हे ते.
राहू द्या राहू द्या, थोडी ते जात. हा पावडर जागा कर बा.
कार्यक्रम व्यवस्थित आला.
शिरा करून आता. शिरा नाही केला आज.
तिथं नाही केला आज.
तिला केला का टाकून देतो, कोण काय खाते ते बुडावलेच पैसे.
हा पैसा बुडावला. 3 आणि 3 6 3 9 9 जण.
चिंता नाही आला रे. ना
मग काय नाही, तेच त्याला माहिती.
हा त्याचं देणं ते नाही. 300 रुपये म्हणजे तिच्या का आम्हाला द्यायचं होतं आपल्याला.
आता का?
हा ती म्हणते नको देऊ.
म्हणा माझं पैसेच नाही बाहेर राहिले.
पैसाच नाही राहिलो माझा.
मला पैसेच नाही राहिले.
तिला म्हणलं असं देतो.
पेट्रोल पैसा म्हणा तू दे पेट्रोल टाकाय पण.
मला पैसाच नाही राहिलो माझा अजिबात काही.
हा, आता नाही राहिले बाबा.
हा त्यांना मागितलं
काम कमी पण पेना लई.
तर आता जेवणाची वगैरे म्हणजे जेवायला म्हणजे पडकं आलेलं जेवण असतं एक टाईम.
दारू नाही पित पाहिजे.
तर मग आता ते जेवण झाडाखालीच करतात, म्हणजे असं झाडाखाली बसून आणि पूर्ण असं राबून टाकलेले. आता सगळे हातपाय धुवायला गेलेले आहेत आणि मग आता जेवणाला सुरुवात करतील ते.
ते काही नाही म्हणाला.
अरे जबाबदारी हे.
त्या परवा एक पिळाचा 1 लिटर दूध.
गपा गप खा आता, त्याला काय.
झाली झाली झाली.
कोयता आणलाय जितना म्याला 10 ठोक घातला असेल त्या एका इथून.
बघ वायसन काय म्हणते. हा वायसन काय
झालं, शेंगा नाही. सोलू. उठून बस, उठून बस.
ह्या पडकेचा फायदा असा असतो आदिवासींना की ही पारंपरिक आहे ही पडके, म्हणून असा राब तोडला जातो झाडा आणि व्यवस्थित असा डाळ्यांचा चवडा केलेला असतो. नंतर तो चवडा उचलून अशा ठिकाणी रोमटा पाडलेला असतो शेतीमध्ये आणि नंतर तो चवडा उस्तरला जातो, असा पसरला जातो आणि नंतर तो वाळल्याच्या नंतर
फेटून देतो.
गव्हाच्या
गवत त्याचे आथरून माती वगैरे टाकीत असतो
खत टाकून
हा हा बरोबर.
आणि नंतर तो पेटवला जातो आणि नंतर हा असा काही हे शेतीचा फायदा होत असतो. आणि नंतर आम्ही हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर राबायचा, नंतर आम्ही बाजार हाटाला जात असतो. अनेकांच्या मोलमजुरी करून तो ग्रुपमध्ये एकत्र पैसा ग्रुप जमा करतो आणि एक दिवशी होळी असते सण म्हणून, शिमगा म्हणून असतो आणि पहिला सण म्हणून होळी म्हणून येतो.
जमवतो.
त्याच्या 3 दिवस अगोदर आम्ही बाजारात जात असतो, ते पैसे खर्च करत असतो. अनेक वस्तू, डाळी, अनेक तेल डबा, काही मिरच्या, लागणारी वस्तू सर्व काही आणत असतो.
लागणारी वस्तू, लागणारी वस्तू
आणि घरी आल्याच्या नंतर ते आम्ही प्रत्येकाला सकाळी बोलून आम्ही वाटप करीत असतो आणि ते प्रत्येकाच्या ताब्याला देत असतो आणि खुश होतात.
प्रत्येकाला वाटप केलं त्या.
अशा वर्षातून हा आमचा तारावा असतो.
झाला आता बस. ही राबणी म्हणजे अशी एक वस्तू आहे का झाड तोडल्यानंतर खालचा मैला काढला का झाड एकदम व्यवस्थित होणार, अजून झाड वाढणार. त्याच्यापासून मोठ्या ह्या वर्षी जर थोड्या यांगा पडल्या, दुसऱ्या वर्षाला अजून वाढणार. अशा या झाडाचा एक फायदा आहे, त्याच्यासाठी आम्ही ह्या करतो, बाकीचा काय नाही.
आणि तो तोडल्याच्या नंतर डिंक सुद्धा त्याचा फायदा होतो, आयुर्वेदिक असे.
तुम्ही येतो इकडे आता.
जाऊ दे.
तुम्हाला आयला
त्याच्या बाबाला त्याचे तांबे ठेवू आता.
म्हातारी बाबा आहे हो इकडे.
पाणी घेतलं तुला बरोबर.
हात नको ना लाव.
बघ त्याला हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
बरं बरं.
थोडा उठा बा. बर बर बर.
ए डव आणि एक म्हणो.
जाऊ कायला पाणी रे.
आणलं आणलं.
तुला काय खायचे?
मला द्या.
पोरीला कुठं पितळी दिली?
इथं शिव धर का.
पोरीला काय
दमा दमा घे रे.
ते आता उठून वाढायला लागेल.
पोरांचा बघा पोरी कुठे गेली पोर?
त्या खाला तिनं हात लावलाय.
याच्या हात असा असा धराय.
अरे हात लावलाय. अरे का हात लावलाय?
तुला देऊ.
ये रे.
हो, भले,
कोण, कोण?
नाही,
काय नको, राहू दे, बाबा राहू दे आईच्या.
थोडं, थोडं.
त्या पोराला दे तसं.
नाही, दे सगळे.
तुला नसेल काय तर
नाही, विचारायला बरा.
ये इथं इथं अनुपाशी ये.
जावायचा ना काय तो मामा मोठा येईल. चप्पल काढ रे.
तुम्ही सकाळी जेवण येते ना, तुमच्या घरी खायला
तरी चालत नाही.
नाही खाय नाही घरी.
अजून दोन वाजे पोत राहिला आता तुझ्या हातात दे.
सुरूप ते मांजरा आला बा तिथे.
गाडीमध्ये बसाय आल्या.
त्या खाला रुपया त्या मांजरा आला बा तिकडे.
कोणाला चाललं? पप्पाला तरी दे ना इकडे तांबे. अगं तिथं भरले तांबे उचल ना.
दारूचे गाला का द्यायचे ते? एवढं तांबे काला का?
मला वाटलं माझा आवय आला का?
नाही रे, भाकर दे अर्धी दे.
कोण आलाय?
या कोणी का नाही?
अर्धी दे. सर आडू सर तू.
ए बाळा इकडे ये.
भाकर भाकर.
ए बाळा घे ना. काय ठेवाय आलं? इकडे ये. ये बा इकडे थोडा काय आहे.
मित्रांनो, फायनली आपल्या इकडच्या अंगामध्ये म्हणजे राबलेला आहे इकडं. ह्या अंगामध्ये मागाशी राबून ठेवलेला, तर आता हे वायाला सुरुवात केलेली एक एक वायाला, म्हणजे जिथं रोमठा केलेला जातो तिथं नेऊन हे यांगा टाकल्या जातात सगळ्या. तर मग अशा प्रकारे इकडं पडकेवाले निम्मे यांगा व्हायला, निम्मे म्हणजे पांगवायला असतं तिथं. तर अशा प्रकारे टाकले पण जातात खाली आणि मग तिथून मग दोघंजण ह्या करायला त्यांच्या पांगवायला असतात, बाकीचे वायाला असतात. आणि अशा प्रकारे रोमठा पाडला जातो नांगराने किंवा ट्रॅक्टरने. तर याच्यावर बडाच भरून मग त्याच्यावर रोप पेटून मग भाताचा रोप केला जातो. तर अशा एक एक अंग आणून आणून पूर्ण असा मोठा राऊंड आहे तेवढा रोपासाठी करायचा असते. हे बघा.
ये नाही इकडे. किती खराब बैल.
वायाला म्हणजे जिथं रोमठा केलेला जातो तिथं नेऊन हे यांगा टाकल्या जातात सगळ्या. तर मग अशा प्रकारे इकडं पडकेवाले निम्मे यांगा व्हायला, निम्मे म्हणजे पांगवायला असतं तिथं. तर अशा प्रकारे टाकले पण जातात खाली आणि मग तिथून मग दोघंजण ह्या करायला त्यांच्या पांगवायला असतात, बाकीचे वायाला असतात. आणि अशा प्रकारे रोमठा पाडला जातो नांगराने किंवा ट्रॅक्टरने. तर याच्यावर बडाच भरून मग त्याच्यावर रोप पेटून मग भाताचा रोप व्हायला अजून चालूच आहे. आणि पूर्ण इथपर्यंत आपल्याला भरायचे यांगा. तर अशा एक एक यांगा आणून आणून पूर्ण असा मोठा राऊंड आहे तेवढा रोपासाठी करायचा असते. हे बघा.
ये नाही इकडे. किती खराब बैल बिला बिला दे उराज बाबा खरं ना. अरे ए उर्व्या आता हे घे घरी.
वैताग आणायला लागली. कसं कसं काय?
मग
चालू कर रे मात्र आमचा काय बरं.
काय बोलतो म्हणजे मी काय येडे काय?
दोन शब्द बोललाच पाहिजे.
हा बा, काय रे बा?
बोले ते झाले ते जीवन बाई पाहुणे.
हा हा.
इकडे जाय, तिकडे जाय, गाठ फुकट बघ.
कुणी का जाऊ दे ना कुठे कुठे बा, कल कल जाऊ दे ना.
दिल्लीला जाऊ दे.
आपण काय वायफाय बोलायचं नाही. आम्ही सकाळी
मित्रांनो, फायनली आपला भरून झालेले. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनल आणि आपल्या फडकेवाल्यांसाठी एक लाईक आणि सबस्क्रायबर होऊन जाऊ. चला मग मित्रांनो, बाय बाय, धन्यवाद.
बाय.
संपलं.